हाय, नमस्कार. अ, मी विकास शेलार. आज आपण व्हिजिट देत आहोत सिंबोसिस रुग्णालय आणि विथ सिंबोसिस युनिव्हर्सिटी. मी सिम्बोसिसचं एक रुग्णालय आहे, तिथे आज सूस रोडपासून, सूस रोड पुणे, सूस रोडपासून एक पाच एक किलो किलोमीटर अंतरावर हे रुग्णालय आहे. ह्या रुग्णालयामध्ये ज्या भरपूर काही स्कीम अंतर्गत आपल्यावर उपचार केले जातात. तर आपल्याकडे जर भगव्या किंवा पिवळ्या कलरचं रेशनकार्ड असेल तर त्या रेशनकार्ड अंतर्गत आपल्याला ही धर्मदायी रुग्णालय ही एक रुग्णालय आणि एक काही स्कीम आहे, तर त्या स्कीम अंतर्गत आपल्याला आपल्यावर आपले मोफत उपचार केले जातात. तर कृपया ह्या हॉस्पिटलला हॉस्पिटलचा त्यात काही सेवा आहे, त्याच्या ॲम्ब्युलन्स साठी सुद्धा नंबर दिलेले आहेत. तर कृपया यावर कॉल करा आणि ह्या हॉस्पिटलपर्यंत पोचा. आणि खूप चांगलं हॉस्पिटल आहे. मी जाऊन आलेलो आहे. आमच्याच गावातील एक पेशंट होते, तर त्यांच्यावरसुद्धा उपचार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा ह्या हॉस्पिटलला भेट देऊन ह्या आपल्या रेशन कार्डचा ल रेशनकार्ड अंतर्गत आपला आपल्या ह्या स्कीमचा तुम्ही लाभ घ्या. धन्यवाद.